हॅलो, नमस्कार. मी सुरेश भडके, नाशिक नाशिक इथून बोलतो मी. माझा स्वतःचा एक परिचय आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि लेखक, काही लिखाणही करतो लेखाच्या स्वरूपात. माझा एक काव्यसंग्रह प्रकाशित आहे समीक्षा या नावानं. तो दोन हजार चार साली प्रसिद्ध केलेला. एकूण सत्याऐंशी कविता आहेत त्याच्यामध्ये. नव्वद पानांचं त्याचं आहे. मुखपृष्ठावर समीक्षा नाव आहे. ते मी आपणा सर्वांना सादर करीन. कविता वेगवेगळ्या स्वरूपात आहेत. काही सामाजिक सद्भावनेच्या आहेत, काही व्यक्तिगत जीवनावरच्या आहेत. त्या आपणा सर्वांना आवडतीलच असं मला वाटतं. तरी आपण हा काव्यसंग्रह नक्की घ्यावा, पाहावा, वाचावा आणि आपण मागाल तर मी आपणास पाठवून देऊ शकतो घरपोच. ग हा पुस्तक परिचय एवढा करता की Bhartiya Kolhapur Munchने हा एक उपक्रम आयोजित केला. त्यांचे मी शतशः आभारी आहे. त्यांना मी हा प संग्रहाचा व्हिडिओ पाठवलं तर त्यांनी सांगितलं की तुम्ही स्वतः बोला आणि मग सांगा. तर ताईंचा मी आभारी आहे. त्यांनी मला उपकृत केलं की हा संग्रह तुम्ही पाठवा. धन्यवाद.